जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख. जे बघतात तेच Pune Property Views real इस्टेटचे चॅनल आहे. पण आपण इथं एजंट ब्रोकर म्हणून नाही आलेलं आहे. हे आपले यूट्यूब चॅनल आहे. आपण इथं जी माहिती देतो ना, ती खूप मौल्यवान आणि महत्वाची असते, कारण की असं सहजासहजी व्हिडिओ बनवत नाही आपण. मंडळी, आज तुमच्यासाठी जी माहिती आलेली आहे ती प्लॉटबद्दल माहिती आहे आणि one B H K flat पण आहे. बरं मंडळी, तुम्हाला काय खरेदी करायला आवडणार, कुठं जायला आवडणार, बरोबर ना? काय खरेदी म्हणजे तुम्हाला प्लॉट खरेदी करायला आवडणार का तुम्हाला फ्लॅटमध्ये राहायला जायला आवडणार, तर ते कमेंट बॉक्समध्ये मला सांगू शकतात. मंडळी, आज आपल्याकडं जी प्रॉपर्टी उपलब्ध आहे बघायला गेलं, आज भर बरेचसे सकाळपासून बरेचसे कॉल उचलले मी आणि लोकांबरोबर मी बोलत होतो. तर आता मी प्रत्येक वेळेस मी बोलत असतो की आम आम्ही एजंट ब्रोकरचं सारखं काम करत नाही. ह्याचा अर्थ हे आहे की तुम्ही जे बोलणार की आम्हाला कात्रजला पाहिजे, कोण बोलतो आम्हाला पिंपरी चिंचवडला पाहिजे, कोण बोलतो आम्हाला फुरसुंगीला पाहिजे, फ्लॅट पाहिजे किंवा जागा पाहिजे. आणि टायटलमध्ये जे दिसलं बघा, जे दिसलं म्हणजे चार लाख चार लाख तीस हजारांनी जागा किंवा पाच लाख तीस हजारांनी. आता काय फुरसुंगीला ती जागा भेटणार का पाच लाख तीस हजारामध्ये? किंवा फ्लॅट आपला जो आहे, आपल्याकडे जो फ्लॅट अवेलेबल आहे संपूर्ण डॉक्युमेंटेशन सकट साडे दहा लाखाला भेटणार आहे. म्हणजे दहा लाख पन्नास हजारापर्यंत तुमचं खरेदी खत वगैरे तुमच्या नावावरती होणार आहे, रजिस्ट्रेशन होणार आहे. तर त्याच रेटमध्ये हडपसरला भेटणार का फ्लॅट दहा लाखामध्ये, सांगा मला. किंवा पिंपरी चिंचवडला भेटणार का? आणि या फ्लॅटचा जो एरिया आहे तीनशे पंच्याहत्तर स्क्वेअर फीटचा एरिया आहे. अहो मंडळी, काय माहिती का, मेन इम्पॉर्टंट जे आहे लोकेशनचा पैसा आहे. लोकेशन खूप महत्वाचा आहे. आता ह्या फ्लॅटबद्दल मी काय बोलू आपल्याला, या फ्लॅटमध्ये चोवीस तास पाण्याची सोय आहे, बरोबर ना? या फ्लॅटमध्ये चोवीस तास पाण्याची सोय आहे आणि फक्त ह्याची जी किंमत आखलेली आहे दहा लाख पन्नास हजाराची टोटल कागदपत्र सकट किंमत आखलेली आहे. मला हे सांगा, तुम्ही जे बघतात तर तिकडे तुम्हाला फ्लॅटमध्ये फोर व्हीलर पार्किंग भेटणार का? चोवीस तास पाणी भेटणार का? भेटणार. अहो करोडोचा रेट असणार त्या फ्लॅटचा, पण इथं फक्त दहा लाख पन्नास हजारामध्ये हे तुम्हाला फ्लॅट भेटू राहिलेले. आणि बघायला गेलं फोर व्हीलर पार्किंग आहे, टू व्हीलर पार्किंग आहे, सगळं काय. पण लोक जे आहे ना की त्यांना जे पाहिजे तर त्या गोष्टीकडंच लक्ष देतात. आता आपल्याला जे दिसतात बरोबर ना, असे बघायला गेले पिक्चर खूप सारे येतात, पण मेन जे हिरो असतात त्यांच्याकडे त्यांचेच पिक्चर जास्त बघतात. पण साईड जे हिरो आहे आम्ही, आमचे पण बघा ना, आमची पण प्रॉपर्टीला येऊन तुम्ही बघून जावा एकदा, मग तुम्ही विचार करा की तिकडचं आणि ह्या रेटमध्ये खूप फरक आहे. आणि बघायला गेलं आज प्रॉपर्टीच्या कडं वळायला पाहिजे आणि फ्लॅटपेक्षा मी तर म्हणतो की एक हजार स्क्वेअर फीटचा प्लॉट खरेदी करायला पाहिजे. आता हे फ्लॅटचा जो लोकेशन आहे हे पुण्यापासून एक पस्तीस किलोमीटर अंतर, तीस किलोमीटर अंतर, म्हणजे सणसवाडीमध्ये मेन हायवेपासून एक तीन किलोमीटर आतमध्ये हे दहा लाख पन्नास हजाराचे फ्लॅट आहे. त्यानंतर आपण प्लॉटची कडं जाऊ, आपण प्लॉटकडं बघा. मी तुम्हाला पहिला कमी रेटचं सांगतो. चार लाख तीस हजाराचा प्लॉट आहे तो. एक साधारणपणे कासारी फाटा, वाघोलीच्या पुढं शिक्रापूर आहे, शिक्रापूरहून कासारी फाटा आहे, तिकडून एक तीन किलोमीटर आतमध्ये हे बघायला गेलं जास्त एकर नाहीये, कमी एकर आहे. एक तीन एक एकर, तीन साडेतीन एकरचा प्लॉट असणार आहे, साडेतीनच एकर असणार आहे, कारण की जास्त मोठे नाही ठेवलेले आणि छोटाच प्लॉट जो प्लॉट आहे, जागा आहे, ओके, तर त्याच्यामध्ये हे प्लॉटिंग केलेले आहे. आता ह्या प्लॉटिंगमध्ये चार लाख तीसच्या ह्याच्यामध्ये संपूर्ण डेव्हलप केले त्यांनी, ड्रेनेज लाईन आणलेली आहे, प्रत्येक प्लॉटला एक एक झाडं वगैरे लावलेले आहे, चांगली लेआउट केलेली आहे. त्याचा व्हिडिओ पण आपला झाला होता. पण तुम्हाला इन्व्हेस्टमेंटसाठी नाही पाहिजे, डायरेक्ट राहायचं असेल तर पाच लाख तीस वाले जे प्लॉट आहे ते तुम्ही का खरेदी करू शकता? जाहीर बात आहे, हायवे पासून एकच किलोमीटर. कुठून कुठला हायवे काय कळालं तुम्हाला? काय नाही कळालं ना? हायवे जो आहे नगर रोड पुणे, नगर रोड पुणे, शिक्रापूरच्या इथं कासारी फाटा, कासारी फाट्याच्या इथंच हे प्लॉट आहे. हे पाच लाख तीस हजाराच्या ह्याचा रेट आहे आणि फक्त पाच लाख तीस हजारामध्ये हे जे प्लॉट जे आहे, हे प्लॉट कुठले आहे? ॲग्रिकल्चरच प्लॉट आहे. अकरा लोकांमध्ये सात बारा होणार आहे आणि पाच लाख तीस हजाराचा रेट आहे. आणि इथं बघा मंडळी, इथं जे आहे तुम्हाला अडीच लाख अडीच लाख रुपये डाऊन पेमेंट करायचं आहे आणि वरती जे रजिस्ट्रेशन असणार आहे, कागदपत्र असणार आहे, त्याला तीस हजार रुपये तुम्हाला द्यायला लागणार आहे.
आणि हे जे प्लॉट जे आहे संपूर्ण जे आहे शेतीना विकास झोन म्हणून ओळखले जाणारे आहे. बघा, हे जे आहे शेतीना विकास झोनचेच प्लॉट आहे, म्हणजे इथं जे आहे तुम्ही घर बांधू शकतात. आणि हे जे प्लॉट जे आहे ना ॲग्रिकल्चरच प्लॉट आहे. आणि ॲग्रिकल्चर प्लॉट का खरेदी करावे विचार करा तुम्ही. शेती तर नाही करायची ना आपल्याला. अहो पुण्याच्या जवळ आहे हे पण जे आहे फक्त पस्तीस किलोमीटर कासारी फाटा. आता तुम्ही म्हणणार लोकेशन द्या. अहो आपण लोकेशन वगैरे काय देत नाही, कारण की आपला डायरेक्टली पत्ता आहे पुणे एअरपोर्ट रोड, येरवडा, नागपूर चाळ, एक्सिस बँकेचे एटीएम शेजारी. फोन नंबर सुद्धा घेऊ मग nine zero two eight seven five zero four double nine हा फोन नंबर आहे. आणि बघायला गेलं लोकेशन का देत नाही माहिती आहे तुम्हाला? प्रॉब्लेम काय आहे? अहो लोकेशन दिलं ना, लोकेशनपर्यंत जाण्याच्या अगोदरच लोक फसून जातात, कारण की तिकडं खूप वेगवेगळे लोक बसलेले आहे फसवणारे. तर त्यामुळं मंडळी माफ करा, मी डायरेक्टली कोणाला पण आम्ही लोकेशन देत नाही. तुम्ही आपल्या जो व्हॉट्सअप नंबर आहे, परत एकदा सांगतो, nine zero two eight seven five zero या व्हॉट्सअप नंबरवरती थेट मला संपर्क करू शकतात. कॉल केला तर उचलू शकतो किंवा नाही उचलू शकतो, कारण की तुमच्यासाठीच बिझी असतो मी व्हिडिओ बनवण्यामध्ये. तर तुम्ही काय करू शकतात माहिती का, मेन इम्पॉर्टंट मेसेज करा मला व्हॉट्सअपला, कमेंट बॉक्समध्ये पण मेसेज केलं या यूट्यूबच्या ह्याच्यामध्ये तर चालेल, मी तुम्हाला फोन करेन. पण तुमचा नंबर कसं काय सापडणार, तुम्ही या ना व्हॉट्सअपवरती या. ओके. आणि तुम्हाला बघा तीन प्रॉपर्टीची टोटल माहिती दिली. एक तर बघा एक दहा लाख पन्नास हजारवाला one B H K flat, कुठं सणसवाडीमध्ये तीन किलोमीटर आतमध्ये, आणि त्याचा स्क्वेअर फीट सांगायचं मी विसरलो होतं, आठवलं मला, तीनशे पंच्याहत्तर स्क्वेअर फीट आहे. आणि त्या फ्लॅटमध्ये वन बी एच केचा आहे, एक हॉल, किचन, बेडरूम, एक बाल्कनी सुद्धा भेटणार आहे. ओके, हे पाच मजलीची बिल्डिंग हे तर सांगितलं मी. ओके, आणि दुसरी जी प्रॉपर्टी सांगितली तुम्हाला चार लाख तीस हजार वाली इन्व्हेस्टमेंट. आता हे प्लॉट जे आहे ह्याला लोन तुम्हाला कुठं बघायची गरज नाही, आपणच देणार आहे बिलकुल फ्रीमध्ये. अहो फ्रीमध्ये काय पेड तर करायला लागणार ना, फ्रीमध्ये कुठं व्याज वगैरे काय लागणार नाही. त्यानंतर हे पाच लाख तीस आहे, त्याचे पण अडी दोन लाख पन्नास हजार भरले. हा चार लाख मध्ये तुम्हाला एक तीसच भरायचे, बाकीचे जे आहे हप्ता तुम्ही दोन वर्षाचा फेडा. चला मंडळी, वेळ झालेली आहे, तुम्ही ब तुम्ही या लवकर, बघितलं मला. आणि हे जे भरपूर असे जाहिराती बघतात ना त्यांच्यावर लक्ष देऊ नका. जे सत्य आहे, जे खरं आहे त्यांचे पेपर तुम्ही पडताळून पहा. आणि तुम्हाला जे सुचलं की इथं घ्यायचं तिथं घ्यायचं, पण एकदा जरूर पेपर बघायचे. कागदपत्र म्हणजे खरेदी खत, सात बारा संमतीपत्र. ओके, भेटू आपण तुम्हाला आपल्या या आवडत्या लाडक्या Pune Property Views. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.